आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कोंडिवली गावचे सुपुत्र दिवंगत संतोष सुडकाजी तांबे यांच्या स्मारकाचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आण्णा जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्याला वंचित बहुजन आघाडीचे खेड तालुका अध्यक्ष गिरीश गमरे, रत्नागिरी उपजिल्हाध्यक्ष माननीय सखाराम जाधव, खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे माजी अध्यक्ष देवानंद यादव गुरुजी उपस्थित होते.
उद्घाटन सोहळा आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव साहेब हे अनावरण करतील. ते अनावरण झाल्यानंतर 3 वेळा आपण सर्वांनी साधुकार द्यायचा आहे, ही विनंती.
आपल्यासमोर त्यांनी मांडलेला आहे. त्यांनी आपलं कर्तृत्व कसं केलेलं आहे हे आपल्यासमोर मांडलेलं आहे. म्हणजे संतोष तांबे यांचं कर्तृत्व हे छोटंसं नव्हतं, अतिशय वाखाणण्यासारखं कर्तृत्व होतं. आणि म्हणून ते आज आपल्या कुटुंबामध्ये नाही, म्हणून अंतःकरण सर्वांचं हे दुःखी झालेलं आहे. आणि ते दुःखी अंतःकरणाने काय म्हणतात हे मी या गीतातून सांगत आहे. पक्षी जाईल रिकामा राहील, सोडून गेला तुम्ही आम्हाला, सोडून गेला तुम्ही आम्हाला दुःख सागरी लोटून. आठवण येता क्षणोक्षणी कंठ येई हो दाटून, आठवण येता क्षणोक्षणी कंठ येई हो दाटून. सोडून गेला तुम्ही आम्हाला, सोडून गेला तुम्ही आम्हाला दुःख सागरी लोटून. आठवण येता क्षणोक्षणी कंठ येई हो दाटून, आठवण येता क्षणोक्षणी कंठ येई हो दाटून. अथांग मायेचा झरा होता तुमच्या हृदयात, कर्तृत्व आणि नेतृत्व होते तुमच्या शिरात. शिर म्हणजे डोके. अथांग मायेचा सागर होता तुमच्या हृदयात, कर्तृत्व आणि नेतृत्व होते तुमच्या शिरात. पटून नाही परतून नाही येणे तुमचे, परतून नाही येणे तुमचे शेवटचे गेला भेटून, आठवण येता क्षणोक्षणी कंठ येई हो दाटून, आठवण येता क्षणोक्षणी कंठ येई हो दाटून. सोडून गेला तुम्ही आम्हाला, सोडून गेला तुम्ही आम्हाला दुःख सागरी लोटून, आठवण येता क्षणोक्षणी कंठ येई हो दाटून, आठवण येता क्षणोक्षणी कंठ येई हो दाटून, आठवण येता क्षणोक्षणी कंठ येई हो दाटून.
मी माझा भाऊ जिवंत होता तो, पण मी कधी फोन असा माईक हातात घेतला नाही. मी कार्यकर्ता आहे, नाही असं नाही, पण मला असं भरून येते त्याच्या जीवनावरती बोलणं हे कठीण वाटतंय मला, तरी पण बोलणं हे उचित आहे. त्याचा जो काय त्याच्या आयुष्यामध्ये जे काय त्यांनी केलेलं आहे जीवन, ते जीवन कार्य त्याचं लोकांना कळलं पाहिजे, समजलं पाहिजे. ह्यासाठी मी हा फोन माझ्या हातात घेतलेला आहे. तरी पण त्याच्याविषयी जे काय मला थोडी बहुत माहिती आहे ही माहिती मी आपल्यासमोर ठेवीत आहे. आपण ती ग्रहण कराल ही सदिच्छा व्यक्त करतो. बंधू आणि भगिनींनो, हा जो माझा बंधू संतोष सुडकाजी तांबे, त्याला वडाळ्यामध्ये डॉन सुद्धा बोलायचे. तर ह्याचं जीवनचरित्र 1974 त्याचा जन्म आहे. वडील अपघाती त्यांचं निधन झालं होतं, परंतु वडिलांच्या पाठोपाठ त्याच्या आईने त्याचं असं संगोपन केलं की त्याला
आपला की दिवंगत संतोष सुडकाजी तांबे यांनी आहे, तरी त्यांच्या जीवनावरती आज स्थानिक मुंबई भावकीचे अध्यक्ष दीपक तांबे यांच्या जीवनावरती दोन शब्द बोलतील ही विनंती.
त्याच्या सदांच्या वेळेला जे लोक बोलले की संतोष तांबेने जे दान केले त्या दानाने तो जिवंत आहे, तो अमर आहे. भरपूर लोक रडले सुद्धा. माझे गुरु आदरणीय बोधिसेनजी हे सुद्धा होते त्यावेळेला, चांगली चांगली माणसं होती. तर बंधूंनो, त्याने फार चांगलं केलं, परंतु काय असतं म्हणजे
यांचा 133वा जयंती महोत्सव आणि कालकथित संतोष सुडकाजी तांबे यांच्या स्मारकाचा अनावरण असा हा द्विगुणित कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि
आता मी तांबे साहेबांना फक्त ओळखतो इथे, म्हणजे कोंडवलीमध्ये आणि दुसरे तांबे, माझा काय इथे जास्त परिचय नाही आणि त्यांना मी केव्हाही पाहिलेली नाही, कारण ते तांबे गुरुजी त्यांचा संवाद पालनापासून अगदी पूर्वीपासून आहे. मग ते त्यांचे बंधू आजच मला समजतात की ते.
आणि आपण दोन कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामधल्या एक कार्यक्रम म्हणजे संतोषदादांचा स्मारकाचं उद्घाटन. संतोषदादा एक चळवळीमध्ये स्वतःला वाहून घेतलेला कार्यकर्ता. माझा आणि संतोषदादाचा एवढा जवळचा परिचय नव्हता, परंतु ज्यावेळी आपल्या वाडीचा आंदोलनाचा विषय होता आणि ते आंदोलन बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून उभं होतं आणि त्यावेळेला खेड तहसीलदार कार्यालयाच्या समोर उपोषणाची वेळ होती आणि त्या उपोषणाच्या वेळेला मी एक पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी हजर झालो. त्यावेळेला माझी संतोषदादाची पहिली गाठभेट झालेली होती. त्या अगोदर
रयतेचे राजेश्वर छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे प्रथम पाया घालणारे महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले यांस क्रांतिकारक अभिवादन करतो. आजच्या या आमचे बंधू दिवंगत संतोष तांबे यांच्या स्मारक उद्घाटन समारंभ कार्यक्रम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या विचारमंचकावरील सर्व म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
आपल्याला जे मार्गदर्शन करणारे सर्व व्यासपीठावर मंडळी आणि खरोखर आम्ही देखील त्यांना अण्णाच म्हणायचो. संतोष असं कोण कमीच इथे बोलत होते, त्यांना अण्णाच असे सर्व ओळखत होते. तर खरोखर त्यांनी त्यांचा जीवनपट कसे त्यांनी मुंबईमध्ये वास्तव्य केले, राहायचे कसे, एकामेकातून त्यांनी कार्य केले. तर खरोखर आता ह्याच्यात आम्ही काय वेगळे सांगू शकत नाही. आणि धन्यवाद आमच्या निमंत्रणाला आपण सर्व मान देऊन सर्व इथे उपस्थित राहिलात आणि आमच्या ह्या कार्यक्रमाची संयुक्त जयंती आणि आमच्या अण्णांचे संतोष सुरकाजी तांबे यांच्या स्मारकचे अनावरण केलं.